शेतकऱ्याचा मुलगा झाला चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत यशस्वी. Institute of Chartered Accountants of इंडियाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या सनदी लेखापाल अभ्यासक्रमाच्या सीए फाउंडेशन इंटरमिडिएट आणि अंतिम परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर झाला. अंतिम परीक्षेत यवतमाळ जिल्ह्यातील सात विद्यार्थी झळकले. यासोबतच तीन विद्यार्थी फाउंडेशन परीक्षा उत्तीर्ण झाले. यामध्ये पांढरकवडा तालुक्यातील ताडउमरी येथील शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वैभव सुनील गवळी या विद्यार्थ्याने घरची हालाकीची परिस्थिती असतानाही अभ्यासात जिद्द व चिकाटीने लक्ष पुरवून आपल्या आई वडील आणि कुटुंबातील सर्वांनी अपार कष्ट करून शिक्षण दिले. त्यांच्या विश्वासास पात्र ठरत इतरांपुढे आदर्श निर्माण केला आहे. ताडउमरी गावातील वैभव सुनील गवळी याने देशातील अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत यंदा यश संपादन करून ताडउमरी गावाचं नाव लौकिक केलं आहे. त्यांच्या या उल्लेखनीय यशामुळे ताडउमरी तसेच परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. वैभव याने आपले शिक्षण पांढरकवडा येथे झाले तर सीए नागपूर येथून केले आहे. आर्थिक परिस्थिती प्रतिकूल असतानाही त्याने हार न मानता चिकाटी, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर हे यश मिळवले आहे. वैभवचे वडील सुनील गवळी हे शेतकरी असून मुलाच्या या यशामुळे संपूर्ण कुटुंब आनंदाने आणि अभिमानाने उजळून निघाले आहे. आपल्या यशाचे श्रेय देताना वैभव म्हणाला की आपण परिस्थितीची जाणीव ठेवणे व नियमित अभ्यास, शिस्त आणि आत्मविश्वास हेच खरे यशाचे सूत्र आहे. त्याने आपल्या आई वडील, आजी आजोबा, काका काकू आणि शिक्षक तसेच मित्र परिवाराचा आभार मानले. गावातील नागरिक तसेच विद्यार्थी वर्गासाठी वैभव आता एक प्रेरणादायी आदर्श व्यक्तिमत्व ठरला आहे. वैभवच्या या यशाबद्दल कौतुकांचा वर्षाव होतोय हे मात्र विशेष. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निलेश सिडाम, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
नमस्कार, मी वैभव सुनील गवळी, केळापूर तालुक्यातील ताडुंबरी या गावचा आहे. नुकताच झालेल्या सी ए फायनलच्या परीक्षेमध्ये मी चार्टर्ड अकाउंटंट झालो. हा जो सी ए फायनलचा प्रवास होता तो फार सोपी नव्हता. यामध्ये मला नेहमीप्रमाणे रोज सात ते आठ, आठ ते दहा तास असा अभ्यास करावा लागत होता. ह्या जे यश आहे याचे श्रेय मी माझे आई बाबा, आजी आजोबा, काका काकू ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला यांना देत आहो. तसेच माझे मित्र आणि माझे गावकरी यांनी पण माझ्या मला पाठिंबा दिला, तरी त्यांचे पण मनापासून आभार. धन्यवाद.
या यशाचे श्रेय मी माझे आजी आजोबा, आई बाबा आणि काका काकू यांना देत आहोत, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. त्यांच्याशिवाय हे शक्य झाले नसते. तसेच माझे मित्र आणि गावकऱ्यांनी पाठबळ दिले, त्यांचेही मी आभार मानतो. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.